नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण vanvibhagbharti दोन हजार पंचवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मित्रांनो, वन विभागामध्ये जवळपास बारा हजार नऊशे पंच्याण्णव जागा ह्या रिक्त आहे. यामध्ये गट क आणि गट ड या सर्व प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर असे असताना यामध्ये वनरक्षकच्या एकूण किती जागा रिक्त आहे, असे असताना वनरक्षक या पदाच्या एकूण जागा किती रिक्त आहे हे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा तुमच्या जिल्ह्यात किती भरती या ठिकाणी येऊ शकते. तर बघा मित्रांनो, राज्यातील एकूण मंजूर भरलेली व रिक्त पदे सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत एकूण किती जागा रिक्त आहे याचा आराखडा या ठिकाणी जाहीर केलेला आहे, तो पण वनवृत्तानुसार. तर चंद्रपूर वनवृत्त यामध्ये एकूण फक्त छेचाळीस जागा रिक्त आहे. गडचिरोली यामध्ये दोनशे सतरा जागा रिक्त आहे. नंतर नागपूर वनवृत्त सत्याऐंशी, अमरावती दोनशे सदुसष्ट, यवतमाळ सहासष्ट, प्रभुवंश एक, पुणे सोळा, धुळे दोनशे अठरा, नाशिक अडुसष्ट, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर पन्नास, ठाणे दोनशे एक्क्याण्णव आणि कोल्हापूर एकोणीस. तर एवढ्या जागा सध्या एकूण रिक्त आहे. म्हणजे एवढ्या जागेची भरती या ठिकाणी येणार आहे वनरक्षक या पदासाठी. हे जे पद आहे सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंत आहे. तर यामुळे या जागेमध्ये वाढ पण होण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवायचं, यामध्ये वाढ पण होण्याची शक्यता आहे. सर्वात जास्त जागा वनरक्षकच्या ठाणे जिल्ह्यात आहे दोनशे एक्क्याण्णव आणि अमरावतीमध्ये दोनशे सदुसष्ट. त्यानंतर आहे धुळे दोनशे अठरा आणि गडचिरोली दोनशे सतरा. ठीक आहे मित्रांनो, तर भरतीची तारीख अजून जाहीर व्हायची आहे, पण भरती काढण्याच्या प्रक्रियेला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. यामध्ये गट क आणि गट ड या सर्व प्रकारच्या पदांची भरती केल्या जाणार आहे. हे खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर भरती केव्हा येणार आहे याची तारीख सध्या जाहीर व्हायची आहे. की मा-, तर ही भरती जी आहे ते फरवरीच्या शेवटी शेवटी किंवा मार्चच्या सुरुवातीला येण्याची शक्यता आहे, पण जानेवारीमध्ये भरती येण्याची शक्यता ही कमीत कमी आहे. तर भरतीबाबतची काही अपडेट आले त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचेलच. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.